नमस्कार मंडळी, Travel With Shetty's मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज आली आहे चिपळूण शहरामध्ये. चिपळूण शहरातील मी विंध्यवासिनी देवीचं मंदिर तुम्हाला आज दाखवणार आहे. श्री विंध्यवासिनी देवीचे मंदिर हे रावळतळे परिसरात आहे. हे मंदिराचं मुख्यद्वार आहे. आपल्याला इथूनच आतमध्ये जायचं आहे. मंदिराच्या डाव्या साईडला कुंड आहे, पाण्याचं कुंड आहे. तिथे 12 महिने पाणी असतं. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर एकदम शांत आहे. वातावरण एकदम मन प्रसन्न करणार आहे, तसेच प्रदूषणमुक्तही आहे. तर चला तर मग बघूया आपण मंदिरातून कसं दिसतं ते, आणि तुम्हाला मंदिराची मी थोडीफार माहितीही देईन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. श्री विंध्यवासिनी देवीचं मंदिर हे चिपळूण शहरातील रावळतळे परिसरातील आहे. असं म्हटलं जातं की विंध्यवासिनी देवी ही नंद व यशोदाची मुलगी, जी कृष्णांच्या ऐवजी वासुदेव देवकीच्या कोठडीत पोचली आणि तिला कंसाने ठार मारण्यासाठी उचलले असता ती तिच्या हातातून निसटून विंध्य पर्वतावर जाऊन राहिली, अशी ही पुराणी कथा आहे. भारतातील 12 शक्तिपीठांपैकी विंध्यवासिनीचे मुख्य पीठ उत्तर प्रदेशात विंध्याचल इथे आहे. तिचे अंशपीठ रावळतळे चिपळूण येथील विंध्यवासिनीचे आहे. देवीचा जन्मोत्सव चैत्रशुद्ध द्वादशी ते चैत्रवद्य प्रतिपदा या काळात साजरा होतो. असेही म्हटले जाते की विंध्यवासिनीचे हे मंदिर बहुधा यादवकालीन आहे आणि प्राचीन काळापासून तिची पूजा केली जात होती. आदिलशाही काळात चिपळूण व कोकण प्रांतावर बाराराव कोळ्यांचे राज्य होते. या कोळ्यांचा पराजय करण्यासाठी शेख बहादूर चिपळूणवर चालून आला. रावळतळाच्या वेशीवर युद्ध झाले. जर यामध्ये कोळ्यांचा पराभव झाला तर शत्रू आपली कुलदेवता भ्रष्ट करेल. या भीतीने कोळ्यांनी श्री विंध्यवासिनी देवीच्या मंदिरावर दगड रचले व डोंगरातील मातीखाली मंदिर गाडून टाकले. मात्र शेख बहादूर कोळ्यांकडून ठार झाला. परंतु श्री विंध्यवासिनी देवीचे मंदिर त्याच स्थितीत अनेक वर्ष राहिले. त्यामुळे मूर्तीचे दोन हात खंडित झाले आहेत. अनेक वर्षानंतर राजा संभाजींनी पुन्हा हे मंदिर मूळ वैभवात आणले. तेव्हापासून देवीची रोज पूजा इथे केली जाते. 1976मध्ये मंदिराच्या स्थापनेचा 300वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. 1983 साली झालेल्या पावसात या मूळ मंदिराचे मोठे नुकसान झाले. आता त्याचा जीर्णोद्धार झालेला आहे. 15-20 उभ्या पायऱ्या चढून गेलो की आपण सभामंडपात पोहोचतो. देवीची मूर्ती होयसल शैलीची असल्यामुळे ती जवळपास 800 ते 1000 वर्ष जुनी आहे. मूर्ती अतिशय सुंदर असून महिषासूर मर्दिनीचा आक्रमक रूपात उभी आहे ती. या अष्टभुजांमध्ये विविध आयुधे आहेत. पायाखाली तिने रेड्याला दाबून धरले आहे.
रेड्याचे शरीर धडावेगळे होऊन पडलेले आहे. शेजारी सहा तोंडांची कार्तिकेची अतिशय सुंदर मूर्ती आहे. देवीच्या उजव्या बाजूला गणपती बाप्पा विराजमान आहेत आणि तिच्या डाव्या बाजूला कार्तिकी स्वामींची मूर्ती आहे. तर नक्कीच सर्वांनी इकडे या आणि देवीचं दर्शन घ्या. तुम्हाला आता मंदिराचा आजूबाजूचा परिसर दाखवते. मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात देवीच्याबद्दलची माहिती लिहिलेली आहे. ते कुठले कुठले सण वर्षभरात काय काय साजरे केले जातात ते लिहिलेले आहेत आणि ते कधी होतात, कुठल्या तिथीला होतात ते पण त्याचीही माहिती दिलेली आहे. तसेच देवीची ओटी कशी भरावी, देवाला हात जोडून नमस्कार का करतात, ह्या सगळ्या गोष्टींचं महत्त्व तिथे दिलेलं आहे. तसेच कुंकू मार्चन करण्याचं महत्त्व काय आहे, म्हणजे कुंकू देवीला कसं अर्पण करतात ते सांगितलं आहे, त्याची माहिती सांगितली आहे. कुलदेवतेच्या नामजपाचे महत्त्व सांगितले आहे. तसेच नवरात्रीत अखंड दीपप्रज्वलन का करावं याचीही माहिती इकडे दिलेली आहे. तसेच ह्या आजूबाजूचा मंदिराचा परिसर आहे, इथे आम्ही प्रदक्षिणा घालत आहोत. ही देवीची पावलं आहेत. असा आहे हा मंदिराचा आजूबाजूचा परिसर. तर नक्की एकदा इकडे या आणि देवीचं दर्शन घ्या. तुम्हालाही हा परिसर खूप आवडेल, कारण की ते खूप शांतता असते आणि इकडचं वातावरण खूप चांगलं आहे. आतापर्यंत आपण मंदिराच्या गाभाऱ्यात होतो. मंदिराच्या वरती पण एक मोठा परिसर आहे, तो मी तुम्हाला दाखवते. अशा थोड्या पायऱ्या चढून आपल्याला वरती जायचं आहे. तिकडे सगळे उत्सव साजरे केले जातात, सगळे सण तिथेच साजरे केले जातात. काही ते खूप मोठी जागा आहे, ते तुम्हाला दाखवते. हा तो मोठा परिसर आहे. तसेच मी तुम्हाला आजूबाजूचा परिसरही दाखवते. हे पूर्ण मंदिर हे जंगलाने वेढलेलं आहे, हे जंगलात आहे मंदिर. जर तुम्ही ते पावसाळ्यात आला तर तुम्हाला इथे धबधबे पाहायला मिळतील. कोकण भागातील जवळजवळ सर्वच मंदिरांना अवतीभोवतीच्या वातावरणात निसर्ग तसेच नैसर्गिकरित्या पाणी तसेच पशुपक्ष्यांचा अधिवास लाभला आहे. तसेच तुम्ही बघितलं असेल, मंदिराच्या प्रवेशद्वारी दीपमाळा आहे. कोकणातील बहुतांश मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ दीपमाळा असते. ही दीपमाळा निर्मितीसाठी प्रामुख्याने दगडांचा उपयोग केला जातो. दगडाच्या वरील भागी निमुळता होणारा स्तंभ तयार करून तो दगडी चौथऱ्यावर बसवला जातो. त्यावर दगडाचेच पद्धतशीर ठराविक अंतरावर हात बसवून या दीपमाळा तयार केल्या जातात. विविध सण व सप्ताहाच्या प्रसंगी यावर पंत्यांची आरस केली जाते, त्याच्यामुळे मंदिराचं रूप अजूनही खुलून दिसतं. असं आहे हे आपल्या कोकणातील विंध्यवासिनी देवीचं मंदिर आणि तिकडचा परिसर. तर नक्कीच एकदा इकडे दर्शनाला या. जर कोणालाही या मंदिराबद्दल अजून काही माहिती असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.